सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही राघव समोर रडतच म्हणते की राघव, किती दिवस सावीला मी अशा अवस्थेत बघणार आहे? ती माझ्या समोर काही बोलतही नाही आणि काही रिस्पॉन्सही करत नाही. रडतच सिंधू म्हणते की अहो राघव, मला सावीला जवळ घ्यायचंय, मला तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवायचा आहे, मला तिच्याशी बोलायचंय, गप्पा गोष्टी करायच्यात. मी एक स्वतः डॉक्टर आहे. मी एक डॉक्टर असून सुद्धा मला सावीबरोबर कोणतीही ट्रीटमेंट करून सावीला बरं करता येऊ नाही राहिलं आणि अजून किती दिवस हे चालणार आहे मला माहीत नाही, असे रडतच सिंधू राघवला सांगते. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, I am sorry. Raghav म्हणतो की सिंधू, तू थोडासा धीर धर, पेशन्स ठेव. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, आता माझे पेशन्स संपत चाललेत. राघव म्हणतो की चल सिंधू, आपण घरच्यांना आत्ताच्या आत्ता सगळं काही खरं सांगून टाकू, त्यामुळे तुला सावीसोबत मन मोकळेपणाने बोलता येईल, पण मात्र त्यानंतर मधुला धडा शिकवता येणार नाही. तेव्हा जर तुला मधुला धडा शिकवायचा असेल तर तुला पेशन्स ठेवावे लागेल, असे आता राघव सिंधूला समजावतो. राघव म्हणतो की सिंधू, तू असं करू नकोस, इतकी दिवस ही लढाई तू एकटीने लढलीस, तेव्हा आता अशी हार मानू नकोस. राघव म्हणतो की सिंधू, मी तुझ्या सोबत आहे, तेव्हा काही दिवस फक्त हे नाटक चालू ठेव, लवकरात लवकर आपण मधुला धडा शिकू. राघव म्हणतो की सिंधू, तुला सावीला भेटायचं ना, माझ्याकडे एक आयडिया आहे. सिंधू म्हणते की काय? तेव्हा राघव म्हणतो की मी घरातल्या लोकांचे लक्ष डायव्हर्ट करतो, तेवढ्याच वेळात तू सावीला भेट, तिला बरं वाटेल आणि तुलाही बरं वाटेल, तू तिची काळजी घे, बाकी घरातल्यांचं मी बघतो. तू सावीबरोबर असताना सिंधू तुला तिथे कोणीच डिस्टर्ब करणार नाही याची मी काळजी घेतो. तेव्हा आता सिंधूला देखील राघवचे म्हणणे पटलेले असते आणि लगेचच राघव सिंधूला समजावत तिला धीर देऊन आपल्या मिठीत घेतो. इकडे आता राजश्री ही काकूसमोर चहा पित असते. तेव्हा आता राजश्री म्हणते की या कृष्णाची माझ्या सावीजवळ जाण्याची हिंमत झालीच कशी? तेव्हा आता काकू विचार करत म्हणते की काय करणार आपण, कायद्याने आपले हात बांधलेत ना. राजश्री म्हणते की त्या कृष्णाने माझ्या सिंधूचा खून केला आणि माझ्या सावीला पोरकं केलं. राजश्री म्हणते की ती चोरटी माझ्या डोळ्यासमोरच नको हे वहिनी साहेब. काकू म्हणते की आम्ही इतके दिवस कसे काढले आम्हाला माहिती. तेव्हा राजश्री हात जोडतच म्हणते की वहिनी, मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला त्या कृष्णाचा एवढा त्रास सहन करावा लागला. राजश्री म्हणते की हे सगळं माझ्यामुळे घडलं. तर काकू म्हणते की राजश्री, अगोदर तू स्वतःला दोष देणं बंद कर बरं. राजश्री म्हणते की राघवने आता तिच्या विरोधात लवकरात लवकर पुरावे शोधावेत आणि आता ती वेळ आली आहे, त्यामुळे लवकरात लवकर तिला घराबाहेर काढता येईल. काकू म्हणते की तिला जर घराबाहेर काढायचं असेल ना तर पुराव्याची सुद्धा गरज नाहीये. राजश्री म्हणते की मला सुद्धा तेच वाटतंय. तर आता रेश्मा म्हणते की मला वाटतंय की राघव भाऊजींना तिच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. राजश्री रेश्माला म्हणते की रेश्मा, माझ्या राघववर आरोप करू नकोस, त्याचं सिंधूवर किती प्रेम होतं ना ते माझ्या मनाला माहिती आणि सिंधूच्या खुनीला तो माफ करू शकत नाही. तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की रेश्मा, हे बघ, माझा राघव इमानदार पोलीस ऑफिसर आहे, कायदा सोडून तर तो काहीच करणार नाही, पण त्याने आपल्याला शब्द दिलाय ना, तेव्हा तो त्याच्या शब्दाला नक्की जागेल. बघ तू रेश्मा, असे काकू रेश्माला बोलते. काकू म्हणते की लवकरात लवकर तो त्या कृष्णाच्या विरोधात पुरावे शोधून काढील आणि तिला घराबाहेर काढील, बघत राहा तू रेश्मा. इकडे आता राघव सिंधूला समजावतो की आता कसलाच विचार करायचा नाही सिंधू, मी जे सांगतो ना फक्त तेवढं कर तू. घरच्यांना कसं मॅनेज करायचं ना ते मी बघतो सिंधू, तू त्याची काळजी करू नकोस. आणि हे बघ, सावीला खीर आवडते ना, तेव्हा तू सावीसाठी खीर बनव, तेव्हा तिला सुद्धा बरं वाटेल आणि तुला सुद्धा तिच्यासाठी काही केल्याचा आनंद मिळेल सिंधू, असे राघव सिंधूला समजावतो. आणि आता राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, तुझी आता मॅजिकल स्माईल मला दे ना, कारण तुझ्या त्या स्माईलमध्ये एक वेगळीच जादू आहे. राघव म्हणतो की तुला माहिती आहे का सिंधू, ज्या वेळेस मला गोळी लागली होती ना त्यावेळेस मी फक्त तुझी ती मॅजिकल स्माईल आठवायचो. राघव म्हणतो की आणि त्या स्माईलमुळेच मला एनर्जी मिळाली, त्या स्माईलमध्ये खूप मोठी ताकद आहे, असे आता राघव सिंधूला समजावतो. तर सिंधू खुश होते आणि आता खुश होऊन सिंधू स्माईल देते. तर राघव म्हणतो की एक्झॅक्टली हीच ती स्माईल आहे. आणि प्रेमाने राघव आता सिंधूच्या गालाला हात लावू लागतो. तेव्हा हात बाजूला करत सिंधू म्हणते की राघव, आपण हे सगळं कशासाठी करतो माहिती आहे ना, आणि जर कुणी आलं आणि आपल्याला बघितलं ना तर अवघड होईल. राघव म्हणतो की ऑफकोर्स माझ्या पूर्ण लक्षात आहे, त्या मधूकडून सत्य वधून घेण्यासाठी आपण हे करतोय. सिंधू म्हणते की त्यासाठी तुम्हाला मधूला विश्वासात घ्यावं लागेल. राघव म्हणतो की मी मधूचा विश्वास संपादन करण्याचा तोच ते प्रयत्न करतोय. राघव म्हणतो की सिंधू, मी एवढी मधूची बाजू घेतोय, तिच्या बाजूने बोलतोय, तिच्या बाजूने वागतोय, तरीसुद्धा एकदा तुला जेलस फील नाही झालं का? तेव्हा आता सिंधू म्हणते की अजिबात नाही राघव, आणि इतक्या वर्षापासून मला दोन गोष्टी चांगल्याच कळल्यात. राघव म्हणतो की कोणत्या? तेव्हा आता सिंधू म्हणते की तुमच्यापेक्षा मी तुम्हाला जास्त ओळखते आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्याचं फक्त माझ्यावरच प्रेम आहे. आणि आता राघव म्हणतो की माझं खरंच माझ्या बायकोवरती प्रेम आहे, असे म्हणत आता राघव हा सिंधूच्या एकदम जवळ येऊ लागतो. तेवढ्यात पाठीमागून दादा अशी हाक मारत रिषभ येऊ लागतो. तर पटकन राघव आणि सिंधू बाजूला होतात. तर सिंधू दरवाजा पाठीमागे लपते. हळूच राघव दरवाजा उघडतो आणि म्हणतो की रिषभ आलो आणि काय झालं रे? तेव्हा आता सरळ पुढे येत रिषभ म्हणतो की दादा, अरे तू कसला विचारात आहेस? तेव्हा आता लगेचच राघव हा रिषभला बोलण्यात अडकवतो. सिंधू पाठीमागून ते सगळं बघत असते. रिषभ म्हणतो की अरे दादा, मी तुला फोन करत होतो, तुझ्या फोनच्या नेटवर्कला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता राघव म्हणतो की अरे माझ्या फोनला कुठे काय प्रॉब्लेम, हे बघ ना.
तेव्हा आता रिषभ म्हणतो की अरे दादा, पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. तेव्हा रिषभकडे बघत राघव म्हणतो की काय म्हणाले पोलीस स्टेशनमधून पोलीसवाले? तर आता पटकन राघव सिंधूला खुणावतो, तर हळूच सिंधू दरवाजाच्या पाठीमागून तेथून निघून बाहेर जाते. तेव्हा राघव हा हसू लागतो. तेव्हा आता रिषभ राघवकडे बघत म्हणतो की दादा ऐकतोयस ना? तर राघव म्हणतो की हो ऐकतोय ना, पुढे काय झालं? इकडे आता हळूचच ऋतुजा काकू आणि राजश्री बोलत असताना तिकडे येते आणि म्हणते की अगं कुठे आहेत रेश्मा, तुम्ही इथे आहेत होय? आणि राजश्रीला बघताच ऋतुजा म्हणते की राजश्री वहिनी तुम्ही इथे आहेत आणि ती कृष्णा तिकडे किचनमध्ये गेली. ती ऐकताच काकू आणि राजश्री खाडकन उठून उभा राहतात. काकू म्हणते की तिची एवढी हिंमत? तर ऋतुजा म्हणते की मला वाटतंय की तिने राघवला बळीचा बकरा बनवून त्याच्यासोबत लग्न केलंय. रेश्मा म्हणते की त्यानंतर ती आपल्या नाकावर टिचून रत्नपारख्यांची सून झाली. हसतच ऋतुजा म्हणते की आणि आता तर काय तिने किचनचा ताबासुद्धा घेतला. तेव्हा आता रेश्मा म्हणते की हळूहळू ती पूर्ण घरावर देखील ताबा घेईल. तेव्हा आता हसतच ऋतुजा म्हणते की 100% हेच होणार आहे. तर राजश्री म्हणते की असं काहीच होणार नाहीये. राजश्री म्हणते की मी असं होऊच देणार नाही, बघतेस तिला. असे म्हणत आता राजश्री ही लगबगेने आता ताड ताड पाय आपटत किचनमध्ये येते. तर आता सिंधू किचनमध्ये खीर बनवत असते आणि आता राजश्री तिथे येताच गॅसचे बटन बंद करते. तेव्हा आता लगेचच गॅसचे बटन बंद करतात रागाने राजश्री आता सिंधूकडे बघते आणि म्हणते की काय चाललंय, तुला सांगितलं होतं ना माझ्या परवानगीशिवाय तू माझ्या किचनमध्ये पायसुद्धा ठेवायचा नाही म्हणून. राजश्री म्हणते की तुला कळत नाही का आणि हे सगळं काय चाललंय? तर सिंधू म्हणते की मदर्स, आपण खीर बनवतोय. तेवढ्यात काकू म्हणते की बाहेरच्या माणसांनी आमच्या घरात स्वयंपाक केलेला मला चालत नाही. तेव्हा आता सिंधू काकूकडे बघते. तेव्हा आता कृष्णा स्टाईलने सिंधू म्हणते की आपण बाहेरचं नाहीच आहोत, आपण तर या फॅमिलीचं आहोत आणि त्या लंबूशी आपलं लग्न झालंय. तेव्हा काकू म्हणते की मी मुळात हे मानतच नाही. काकू म्हणते की मला तो देखील मान्य नाही आणि तुझं झालेलं लग्न देखील मान्य नाहीये. तेव्हा आता राग येऊन सिंधू राजश्रीकडे बघते आणि म्हणते की मदर्स, तू सांग बरं का हिला, आपल्याला 17 वेळेस आपल्याला बोललेलं आवडत नाही. त्यानंतर आता राजश्री म्हणते की मग आम्हालाही 17 वेळेस तू एकच गोष्ट सांगायला लावू नकोस आणि एकदा सांगितलेली गोष्ट ना लक्षात ठेवत जा. तेव्हा आता लगेचच राग येऊन राजश्री सिंधूला म्हणते की चल निघ इथून. तेव्हा आता सिंधू म्हणते की निघतो आपण, पण आपली एक अट आहे, आपण बनवलेली ही खीर तुम्ही एकदा खाऊन बघायची. आणि आता पटकन सिंधू ही चमचा घेते आणि चमच्यामध्ये खीर घेऊन ती राजश्रीच्या तोंडासमोर धरते. राजश्री खीरेला ती खिरीकडे बघत सुद्धा नाही. तेव्हा पटकन सिंधू तो चमचा आता काकूकडे धरते. काकूसुद्धा मान वळवते आणि आता पटकन सिंधू तो खिरीचा चमचा ऋतुजा समोर धरते, तर ऋतुजासुद्धा खाण्यासाठी तयार नसते. तेव्हा आता सिंधू तो खिरीचा चमचा सगळ्यांच्या समोर गोल गोल फिरवते आणि काकू म्हणते की ए मुली, काय करतेस? आणि पटकन सिंधू तो खिरीचा चमचा काकूच्या तोंडात घालते. त्यानंतर आता सिंधू राजश्रीला म्हणते की मदर्स, तू सुद्धा आता खिरीची टेस्ट घे बरं. आणि पटकन दुसऱ्या खिरीचा चमचा आता सिंधू ही राजश्रीच्या तोंडात घालते आणि आता राजश्री ती खीर खाताच राजश्रीच्या लक्षात येते आणि राजश्री विचार करते की माझी सिंधू देखील अशीच खीर बनवायची आणि हिने देखील आता अशीच खीर बनवली, तेव्हा हिच्या हाताला माझ्या सिंधूच्या हातासारखीच चव आहे. आता काकूकडे बघत सिंधू म्हणते की वाघ फडफड, आवडली वाटतं तुला खीर? तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की अजिबात नाही. काकू म्हणते की एखादी नवखी मुलगी सुद्धा याच्यापेक्षा चांगली खीर करेन, तुला जमत नाही तर कशाला करतेस हे सगळे कुटाणे? काकू म्हणते की माझ्या घरात हे अशी अन्नाची नासाडी केलेली मला चालत नाही बरं का. तेव्हा आता सिंधू म्हणते की नासाडी बिसाडी काहीच नाहीये, तुला जर खायची नसली ना खाऊ नकोस, आपण खातो. असे म्हणत आता सिंधू ती खीर डिशमध्ये भरते. तेव्हा आता ती डिशमध्ये भरलेली खीर बघताच ऋतुजा म्हणते की ही खीर तू कुणासाठी घेऊन चाललीस? हसतच ऋतुजा म्हणते की कुणासाठी घेऊन चाललीस, बोल ना पटपट. तर आता सिंधू म्हणते की आपण जर यांना खरी सांगितलं तर हे आपल्याला खीर घेऊन जाऊ देणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की कुणासाठी काय, आपल्यासाठी आपण ही खीर घेऊन चाललोय. सिंधू म्हणते की तुम्हा लोकांसमोर आपण खीर खाऊ शकत नाही आणि खाल्ली तरी तुमच्या बटाट्यासारख्या डोळ्याची नजर लागेल, तेव्हा आपण चाललोय खीर घेऊन आपल्याला खाण्यासाठी. आणि आता लगेचच सिंधू तेथून खीर घेऊन निघून जाते. इकडे आता राजश्री काकूला म्हणते की वहिनी, पण हिच्या हाताला अगदी सिंधूच्या हाताची चव आहे, अगदी सिंधूच्या हाताच्या चवीसारखीच हिने खीर बनवली. काकू राग येऊन म्हणते की पण ती सिंधू नाहीये हे लक्षात आहे ना राजश्री तुझ्या? आणि याच मुलीने तुझ्या सिंधूचा जीव घेतला हे राजश्री तू विसरू नकोस, असे काकू राजश्रीला सांगते. इकडे आता सिंधू पटकन ही सावीच्या बेडरूममध्ये येते. सावी ही डोळे मिटून पडलेली असते. पटकन आतमध्ये येता सिंधू दरवाजा बंद करून सावी समोर येते. सावीची ती झालेली अवस्था बघून सिंधूला आता रडू आवरत नसते. प्रेमाने सिंधू सावीजवळ बसते, सावीच्या केसावरून हात फिरवते आणि सिंधू म्हणते की सावी प्लीज, तुला जी शिक्षा द्यायची ना ती शिक्षा मला दे, पण माझ्यासोबत असा अबोला धरू नको, प्लीज माझ्यासोबत काहीतरी बोल. सिंधू म्हणते की सावी, आता मी आले बाळा आणि आता मी सगळं काही व्यवस्थित करील, काही जरी झालं तरी माझ्या सावीला मी माझ्यापासून अजिबात लांब जाऊ देणार नाही. आणि आता सिंधूने सावीसाठी टेडीसुद्धा आणलेला असतो. तो टेडी सावीकडे दाखवत सिंधू म्हणते की सावी, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय, तुला टेडी आवडतो ना? तर आता सावी काहीच रिस्पॉन्स देत नसते. रडतच सिंधू म्हणते की सावी प्लीज तू डोळे उघड ना, आणि तू जर उठली नाही ना मी सगळी खीर या टेडीला खाऊ घालेल बरं का. सिंधू म्हणते की सावी तुला सोडवायला आणि तुला आणायला मी उशीर केला म्हणून तू माझ्यावर रागवलीस ना. सिंधू म्हणते की पण सावी मी काय करू, काही दुष्ट लोकांनी मला तुझ्यापर्यंत येण्याचा लवकर पत्ताच लागू दिला नाही. सिंधू रडतच म्हणते की पण आता सावी मी आले ना तुझ्याजवळ आणि आता मी तुला माझ्यापासून कधीच लांब होऊ देणार नाही आणि करूही देणार नाही. सिंधू म्हणते की सावी मी तुझं रक्षण करायला कमी पडले आणि माझ्यामुळेच तू ही तुझी अशी अवस्था झाली. रडतच सिंधू म्हणते की सावी मला माफ कर असे म्हणत आता अश्रूंच्या धारा सिंधूच्या डोळ्यातून वाहत असतात आणि सिंधू रडत असताना सिंधूच्या डोळ्यातील अश्रूचा थेंब आता सावीच्या तोंडावर पडतो. सिंधू म्हणते की पण ज्याने तुझी कुणी ही अवस्था केली ना सावी, तिला मी अजिबात सोडणार नाही. तेवढ्यात आता सावीच्या बेडरूमचा दरवाजा उघडत मधू तिथे आलेली असते. तेव्हा आता सिंधूचे ते बोलणे ऐकून सिंधूकडे बघत टाळ्या वाजवत आता मधू ही पुढे पुढे येऊ लागते. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघते आणि आता रागाने सिंधूकडे बघत मधू म्हणते की देवाचं नाव लावल्याने देव होत नाही, या अगोदरही तू काही करू शकली नाही आणि आत्ताही तू काहीच करू शकत नाही. आणि आता मधू म्हणते की हवं तर स्वतःचा चेहरा तू एकदा आरशात बघ असे म्हणत मधू आता सावीकडे जाऊ लागते. तेवढ्यात आता सिंधू मधूला हात आडवा करते. राग येऊन आता मोठे डोळे करत सिंधू म्हणते की माझ्या मुलीजवळ जायचं नाही. तेव्हा आता सिंधूकडे बघत मधू म्हणते की डोंट वरी, तू काही काळजी करू नकोस, मी तिला काहीही करणार नाही. मधू म्हणते की मी तिला फक्त एवढंच सांगायला आले की तिची आई आणि माझं काहीच वाकडं करू शकत नाही. मधू आता सावीकडे बघत म्हणते की हे सावी तू ऐकतेस ना, तुझी आई माझं काहीच वाकडं करू शकत नाही. तर आता हसतच सावीकडे बघत मधू म्हणते की ए पण सावीने जर कधी डोळेच उघडले नाही तर. तेव्हा सिंधूला खूप राग आलेला असतो. रागाने मोठे डोळे करत सिंधू म्हणते की मधुताई गप्प बसा, काहीही बोलू नका, की गप्प बसा नाही तर कुणाचे डोळे कसे आणि कुठे आणि कधी बंद होतील ना हे सांगता येणार नाही. सिंधू म्हणते की माझ्या मुलीकडे जर कुणी या भावनेने बघितलं ना आणि किंवा तसा विचार जरी केला तरी मी तुमचे डोळे फोडून टाकेन असे आता वाघीण बनून सिंधूने मधूला सांगितलेले असते. तर आता मधू म्हणते की हो का, तू सावीला जे प्रॉमिस केलंय ना ते प्रॉमिस खोटं आहे याची सावीला जाणीव करून द्यायला हवी ना. मधू म्हणते की मला सुद्धा मधुराणी म्हणतात आणि जे मला हवंय ना तेच मी करते, कळलं का तुला. मधू म्हणते की अगदी तुझ्या सावीला तुझ्यापासून लांब सुद्धा मी करू शकते, एवढं तू लक्षात ठेव. आणि आता मधू पुन्हा सावीजवळ जाऊ लागते. तेवढ्यात आता मधूचा गळा दाबून सिंधू आता मधूला बाजूला ढकलते आणि जोराने गळा दाबून आता सिंधू म्हणते की तू सावीच्या जवळसुद्धा जायचं नाही. तर आता गळा दाबताच मधू म्हणते की सोड मला, तू असं काहीच करू शकत नाही. तर आता सिंधू म्हणते की तुला दाखवतेच मी आता.
आणि आता मधू म्हणते की तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, सोड मला. तर आता राग येऊन सिंधू ही मधूला ढकलून खुर्चीवर बसवते आणि आता मधूला खुर्चीला बांधून आता सिंधू ही दरवाजा बंद करते. मधू म्हणते की काय करतेस तू, मला सोड. तेव्हा आता सिंधू म्हणते की मी काहीच करू शकत नाही ना, आता मी तुला दाखवते. तर आता मधू म्हणते की सिंधू सोड मला, याचे परिणाम चांगले होणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की हो का, एक लक्षात ठेव, मी जुनी सिंधू नाही आहे आता. तेव्हा आता सिंधू म्हणते की मला धमकी देण्या अगोदर ना या खुर्चीवरून तुम्ही उठून दाखवा. तर मधू म्हणते की सोड बरं का मला सिंधू. तेव्हा आता सिंधू म्हणते की मला धमकी द्यायची नाही. सिंधू म्हणते की दुसऱ्याचं बोलणं लई चोरून ऐकायची सवय आहे ना तुम्हाला. तेव्हा आता दुसऱ्याचं बोलणं कसं चोरून ऐकते आणि मी माझ्या मुलीसोबत काय बोलते ना हे तुम्ही आता ऐकाच, असे म्हणत तिथे टेबलवर असलेले हेडसेट आता सिंधू ही मधूच्या कानाला लावते आणि आता मोठ्याने म्युझिक लावून सिंधू म्हणते की ऐका आता मोठमोठ्याने म्युझिक. तर आता मधू ही आता मोठे म्युझिकचा आवाज करताच गोंधळून गेलेली असते. रागाने मधू म्हणते की सोड मला, काय करतेस तू हे. सिंधू म्हणते की आता बघ. तर मधू म्हणते की सोड मला, नाही तर तुला खूप मागात पडेल. तर इकडे सिंधू ही सावीजवळ येते आणि प्रेमाने आता मधूला गप्प बसावयास सांगते. इकडे आता मधू जोर जोराने हेल्प हेल्प असे ओरडत असते. तर इकडे सिंधू आता टेडी दाखवत सावीला म्हणते की सावी हे बघ, टेडी आलाय तुझ्या बरोबर खेळायला. आणि आता इकडे सिंधू ही सावीला उठवण्याचा आणि सावीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता मधू सिंधूच्या तावडीतून खुर्चीवरून सुटण्याचा आणि स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मोठ्या कष्टाने आता मधू ही खुर्चीवरून आता सिंधूने बांधलेली दोरीची गाठ सोडते आणि लवकरच तिथून आता मधू पळ काढू लागते. आणि एवढ्यात पळत असलेल्या मधूच्या पायासमोर आता सिंधू पाय आडवा घालते आणि पळत असलेली मधू आता तोंडावर आपटते. तेव्हा आता पुढे सिंधू म्हणते की आता तर मी फक्त तोंडावर आपटवलं, पण जर यापुढे माझ्या वाटेला गेलात तर तोंड दाखवायला सुद्धा जागाच ठेवणार नाही, असे आता वाघीण बनवून सिंधूने मधूला ठणकावून सांगितलेले असते. ते ऐकताच मधू आता सिंधूकडे बघू लागते आणि आता रागाने मधूकडे बघत सिंधू म्हणते की चल निघ. तर आता मधूचा मोठा इन्सल्ट झालेला असतो आणि मधूला सिंधूने जन्माची अद्दल घडवलेली असते. सिंधू म्हणते की कळलंय ना, तोंड दाखवायला सुद्धा मी तुमची लायकी ठेवणार नाही, आत्ता तर फक्त तोंडावर पाडलंय, बघत राहा. तर आता रागाने मधू तेथून निघून जाते. तर सिंधूने मधूला जन्माची अद्दल घडवून मधूला सिंधूने वाघिणीचे रूप दाखवलेले असते. तर आता सिंधू सावीला बरे करून आता मधूच्या पापाचा हंडा फोडून कशी सगळ्यांच्या समोर आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.